चला चला. माथ्यावर तीन रंगी, तीन रंगी, तीन रंगी. माथ्यावर तीन रंगी, तीन रंगी, तीन रंगी. ही माझी नाव किनाऱ्या लाव, ही माझी नाव किनाऱ्या लाव. वल्लव रे वल्लव रे वल्लव रे नाव. वल्लव वल्लव रे वल्लव रे वल्लव रे नाव. वल्लव होडी वल्लव होडी वल्लव होडी वल्लव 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 वल्लव. काय वय सांगतलोय, फाटपटी उठलय, तोंडार शिरा मारलय नाही मारलय, काय दर्यार इलय. गेले 8 दिवस हिसर येतोय. हे खायले आळीपासून वैले आळीपर्यंत एक सारखो निसतो कसो पाक पाक पाकतोय, पण माशाचा खवळ काय लागणार नाही. कसा लागताला आज कसा असा एका शेजाऱ्यात दुसरो शेजारी नसाय. आमच्याकडे हे असाच असा. म्हणाल तर मी पुढे जाऊ लागलोय काय पाठसून डोके वडतो, पण असा नाही, काही एक जावचा नाही. चार मासे गावले, पोट भरता असा वाटला काय कोणा इलो. कसा होता ह्याच्या आधी, कसा होता दर्यार इलय काय टाळा टाकलंय रे टाकलंय का हे मासी मिळायची. बाजारात होरा विकलोय का ह्यो पैसो मिळायचो. संसार कसो वरवर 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 वरवर. आणि ह्यात तर शेजाऱ्यांच्या डोळ्यात खुपला. मासे गावाचे बंद झाले. काल रातच्या काय केलंय, घराकडे गेलोय, घासभर खालोय आणि पडलोय. तेव्हा काय माझ्या लक्षात दिला त्या होता असा कसा विचार कर कर केलंय. तेव्हा लक्षात दिला गेल्या वर्षाचो खापऱ्या देवाचो नवस देव नाही, नारळ कोंबो देवचो बाकी असा. गेल्या वर्षाचो नारळ कोंबो आणि यंदाचो नारळ कोंबो एकदम देतलय. आता दर्यार इलय खरो, खापऱ्या देवाक सांगना देतलय आणि माशान जाळा टाकतलय. ए बस होय मारायचा म्हणा रे. बा देवा, खापऱ्या देवा, देवा गेल्या वर्षाचो तुझो नारळ कोंबो रवलेलो असा, यंदाचोय तुझो नारळ कोंबो रवलेलो असा. दोनय नारळ कोंबे तुझे एकदम देतलोय. माझ्या नवसाक पाव आणि माझा घर भरा दार होता सारख्या कर रे माझ्या माता. आता काय हरकत नाही. खापरो देव माझ्या नवसाक पावतलो, माका चार मासे गावतले. आता असा करतोय, पहिली होडी पाण्यात सोडते. ह्यो असा कसा जाता? वडकुला सुटता कसा? हा, माझ्या होडली काय रवला असा नाही. अंगाऱ्याचा वडकुला हलते वरते जाय, अंगाऱ्याचा वडकुला हलते वरते जाय, डोक्यावर बसतो बसतो होडा पुढे जाय, होडा पुढे जाय. हो हो हो. आता असा करतोय. अरे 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 अरे, मासळी तर दिसता. आता वायजळ बसतोय. तर ऐकलाय मंडळी, मासे जाळ्यात येईपर्यंत तुमका एक गजाल सांगतोय. काय झाला माहिती असा? माझा नवीन नवीन लगीन झाला, सासरवाडी गेलोय तेव्हा सासयेन नवीन जावयाक नवीन काहीतरी घालूचा ठरवले. काय केले माहिती असा? ऐका मंडळी, गजाल सांगतय सासूरवाडीची. ऐका मंडळी, गजाल सांगतय सासयेन म्हाका सागोती घातली, सासयेन म्हाका सागोती घातली बिंगऱ्या कोंब्याची, सासयेन म्हाका. ऐक मंडळी, गजाल सांगते सासूरवाडीची. ऐक मंडळी, गजाल सांगते सासूरवाडीची. सासयेन म्हाका सागोती घातली, सासयेन म्हाका सागोती घातली, सासयेन म्हाका. व्हडलो मिवलो उबो दारावर उजेड दियाचो, व्हडलो मिवलो उबो दारावर उजेड दियाचो. वाकान वाकान म्हाका दाखयता कांदो कोंब्याचो, आनी वाकान वाकान म्हाका दाखयता कांदो कोंब्याचो. ऐक मंडळी, ऐक मंडळी, गजाल सांगते सासूरवाडीची. सासयेन म्हाका सागोती घातली पिंजऱ्या कोंब्याची, सासयेन म्हाका सागोती घातली पिंजऱ्या कोंब्याची. हा, अरे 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 अरे. काय हा, बऱ्याच दिवसांनी मासळी दिसता. आता ह्या जसा टाकलंय ना तसा एकदा पदरात घेतोय. हा. आपलो देव पावलेलो दिसता आणि या जाळा माझा असा हय ठीक पडला. हा, सगळा खरा, कधी नाही ती मासळी गावली या, पण असा कसा चेडू अजून खैरवला पाहिजे. वाट बघतोय, फाटपटी इलय, वाय डुलकी येता, हय बसतोय आणि वाय डुलकी काढतोय.
अरे बापाशी, अरे बापाशी, बापाशी, खडे गेलो तरी खडे? वरच्या आळ्यापासून खालच्या आळ्यापर्यंत शोधतोय. अरे बापाशी, बापाशी, अरे बापाशी, खडे गेलो तरी खडे? माझ्या बापाशीचा काय खरा नाही हा? त्याका कोण दोस्त गावलो काय, बाटली गावली काय, झाला मग बापूस तयाच झोपतो ना. अरे बापाशी, बापाशी, अरे बाप, होय असं तू या.
अगो पोरा, तुका दिसणार नाही गो?
दिसणार नाही म्हणजे
आणि ह्यो येवतोय काय? काय झाला?
किती बोमाटलं?
आता माका काय माहिती?
असं कुठान गेलो माझो?
आता माझं ऐकान घेशी. अगो फाटफटी उठल्यान दर्यार इलोय.
काय झाला? हो.
ह्या डोळ्यांका काय असा वाय जुलकी इली म्हणा इसर बसलेलोय. आणि तिया माका सांग, तुका इसर येऊक इतको टाइम किती, इतको येळ कित्याक गेलो गो?
इतको ये इतको येळ खेका गेलो?
हा? काय झाला?
हा? काय सांगा बापाशी तुका?
काय सांगा?
खडे खडे शोधलंय तुका, आवाटात गेलो, सगळ्यांका विचारलंय, माझो बापूस काय दिसलो काय दिसलो काय?
अगो तुझो बापूस आवाटात फिराक जाता काय दर्यार येता तुका माहिती ना?
बापाशीचा काय खरा नसता, त्याका दोस्त गावलो ना काय बसतलो.
होता तिनसांच्या टायमार, आता सकाळचा आहे का?
काय सांगा बापाशी?
काय झाला?
हे वाटे धड नको.
काय झाला?
माका तुझ्या सांगे वाटे धड नको.
ए बापग्या, बापग्या रे, खंय गेलो तो?
त्यांका त्यांका बोलायचं.
बाबा 4 दिवस झाले त्याका वाटे बेनूक सांगलेलं. तुका काय
तसा न.
तसा नाही तर कसा?
ही लोक वाटेन चलाक देतो.
लोका वाटेन चालाक देत नाही वाटेन चालाक देत नाही म्हणजे करतात काय?
ना. हातीक धरता कोणतरी.
काय सांगतोय का? कोण तो सांगशील माका? या फक्त नाव सांग, काय करताय या काय का
बापाशी.
इसवणासारखी कापा.
माझ्या मैत्रिणी सांगता मी या.
तुझ्या मैत्रिणी सांगतो? असा सांग.
मग तुका काय वाटलं?
आता हे वाटेन येता तो
येता येता वाटे हात धरीत राहतात माझो, गो जाऊ नको का, गो जाऊ नको असं करतो.
बरोबर असा.
हो.
लहानपणापासून त्यांच्या बरोबर खेळत गेलं तेव्हा आता तुका ती थांबाक सांगतो.
होय तो. होय तर.
बरं माका एक सांग.
काय?
घराकडे काय करून ठेवले मग पेयेचो
तेच करून ठेवलं तुझ्यासाठी.
अगो होय, पण आता ही सरती येईलच. इतक्या दिवसांनी काय झाला चेडवा माहिती असा?
माका माहिती आहे, काय गावलाच नसताला.
काय गावला नसताला?
काय गावलाच नसताला.
अगो हडे ये, हडे बघ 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 बघ.
अरे बापाशी, अरे काय बघताय या?
अगो, आज खापरो देव पावलो.
बघल्यावर माझा उघडाच पडला तो.
काट्याचे गावले.
अरे बापाशी.
काट्याशिवाय गावले.
अरे केदा मोठा ह्या पापलेट हा.
पापलेट असा, इसवण असा, बांगडे असा.
अरे ह्यो बांगडो हा.
काट्याचे असत आणि बिन काट्याचे असत.
अरे हे तारले.
मी एक काम करशील?
आज कमालच झाली बापाशी.
बघ, खूप दिवसांनी ह्या गावला.
होय, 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 होय.
या बाजारात व्हर.
होय, होय, होय.
बेगिना जा.
होय, बेगीन जातो.
बरं, एक काम कर, भर, भर.
होय, होय, होय.
हो, हे काय आणलंय भाऊ? ही करटी, हे करटे ह्या सगळ्या रावताला.
काय
रोज बघतोय, ह्यो करटी येतो टोपलो.
करटी आहे. टोपलो एकच जातो.
ह्या आता सगळं रावताला कशा?
ह्याच्यात रावताला.
आणि जर उरला तर काय करू? ह्याच्यात धरू. ये मावशे, ये मावशी, माशे दो. असा सांगत वाटत मी रागो. उद्यापासून ह्या, आता एक काम कर, ही तुझी वडणी असा बा, ह्या सगळ्या ह्याच्यात भर.
होय, होय, भरते, भरते, भरते.
रावलाला ह्याच्यात घे.
बापाशी, या पापलेट केदा रे मोठा गावला. बघ तरी, केदा मोठा.
हो, ह्या इसर बघितलं, इसर जाऊ, वेळ जातो.
अरे बघून नुसता माका थारोच होणार नाही.
बरोबर.
अरे बापाशी, या बेगीन जातो या. या बेगीन घराकडे जा.
एक काम करशील?
तो नियम ठेवलाय तो खा. समजला?
ऐक, ऐक, ऐक. ती आता मासे विकून जातो.
होय, होय.
पहिला वैली आळीत जा.
हो.
येताना मधले आळीपर्यंत मासे इक.
हो, ठीक आहे.
आयले आळीत ये. आणि येताना ना, या पोर घेऊन ये, पोर.
अरे बापाशी, काय फुलावला तुका? हा? या वयात तुका पोर?
हो.
मी येदा मोठा पोर झाला हं?
फुलावलं असती या. आता माझ्या पोर येदा मोठा झाला. ह्या वयात पोचला.
मग तू याच सांगता माका पोर घेऊन ये.
अगो, तसा न.
मग?
या कोंबड्याचा येदा येदा पोर घेऊन ये असा सांगतो.
कोंबड्याचा?
तर काय माणसाचा पोर आणून सांगलं?
माका वाटलं ता पोर.
आणि काय करतो?
ह्या वयात तुका घेता.
आणखी काय कर माहिती असा? पोर घे.
हा.
आणि तो गुंडू गावकर असा ना, तो पाटल्या जरा देता. एक घेऊन ये. तीन सांजची सोय झाली.
मिया घेऊन ये, त्याच्या फाटल्या नसून मिया घेऊन ये.
अगो, ती लाईन.
ऐका, घेऊन घेऊन काय झाला बघ.
अगो, ह्या
झाडाची काडा झाली हो.
सकाळ संध्याकाळ ह्या दर्या घेऊन चालला असा. सकाळचो दर्या, संध्याकाळचो दर्या, सांजचो दर्या. त्याच्यामुळे ह्या झाला.
म्हणून घेऊची
पाण्यात रावान रावान ना नळ फुटता.
आणतोय, आणतोय, वाईटच आणतोय.
विसरा नको. पुढल्या पायानी जा.
होय, होय, होय.
फाटल्या पायानी ये.
या बेगीन घरात जा. बेगीन तो निया ठेवलाय तो खा आणि आराम कर. या येतो. होय, होय, होय. येतोय हा बापाशी.
जा, जा, जा.
येतो.
चढवा. बेगीन या.
येतोय हा.
हा, हा. बघलं. बऱ्याच दिवसांनी काहीतरी गावला. चढू गेला बाजारात मासे. येताना मी सांगलंय तर सगळं घेऊन येतो. तोपर्यंत घराकडे जाऊया. पण निवळ करून ठेवूया तो घेऊया.